सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लीळाचरित्रात स्वामींनी आपल्याला जीवन जगण्याची कला सांगितली, शिकवली आहे. लीळाचरित्रात असे अनेक प्रसंग येतात ज्यातून आपल्याला आपण कसं जगावं, आपण कसं उठावं, कसं बसावं असं बारीक बारीक ज्ञान स्वामींनी आपल्याला लीळाचरित्रातून सांगितलेलं आहे. अशीच एक लीळा लीळाचरित्रामध्ये आढळून येते, माणसाने आपला स्वभाव कसा ठेवायला पाहिजे. आणि आध्यात्मिक हे जीवन आपण जगत असताना या मानव देहाला अनेक क्रिया करायच्या असतात, खूप काही करायचं असतं, पण आपल्या स्वभावामुळे ते राहून जातं. आध्यात्मिक क्षेत्रात भक्ती फार महत्त्व आहे. भक्ती हे परमप्रेम आहे आणि भक्ती प्रेमाचा ओलावा घेऊनच मोठी होते. फुलाला कळी न होता फुल कसं होता येईल? भक्तीचं पहिलं रूप प्रीती आहे आणि त्याही पेक्षा आपल्या स्वभावामध्ये माधुर्य असावं असं वेळोवेळी स्वामी सांगत असतात. पण स्वामींच्या सान्निध्यात देमती नावाचे एक स्त्री भक्त होत्या. अहो, काही माणसाच्या स्वभावात संयम असतो आणि काहींच्या स्वभावात उतावीळपणा असतो. संयमात संतुलन असतं आणि उतावीळ अतिचंचल असतं. स्वामींनी प्रत्येक लीळेतून आपल्याला एक महत्त्वाचा संदेश सांगितलेला आहे. थंडीत माणूस हुडवडतो, गरमीमध्ये हाय हाय करतो, अशी तडजोड न करणारा हा प्राणी सतत भुनभुन करीत असतो. संयमी सहन करतो. नागदेव व नाथोबा नावाचे भक्त भिक्षा मागून येतात, थंडी वाजते असं सारखं म्हणत असतात. स्वामी त्यांना ऊब देतात तेव्हा त्या परत हाय हाय गरमी व्हायली असं म्हणतात. तेव्हा स्वामींच्या श्रीमुखातून एक सुंदर सूत्र निघालं, त्यातून स्वामी म्हणतात, ऐसे अहचपन न कीजे किंगा, असे बावळटपणासारखे तुम्ही करू नका ना. हा स्वभाव शाश्वत निर्मित करू शकत नाही. या स्वभावाची माणसं तडकाफडकी चुकीचा निर्णय घेताना आपण पाहत असतो. एका गावामध्ये एका गावात दोन मित्र असतात.
एक मित्र मात्र सारखं भुनभुन भुनभुन करत असतो आणि दुसरा आरामाने संयमाने आपले काम करत असतो. त्याचा स्वभाव मात्र तापट नसतो, तो संयमी असतो आणि दुसरा मित्र असतो तो जरा तापट असतो. असं असता त्यांनी दोघांनीही शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी केलेली होती. दोघांनीही ते पीक बरोबरच लावलं. पण आता या तापट स्वभाव असणाऱ्या या मित्राची घालमेल उठली. आता माझा हरभरा काय येईना, त्याला हे करू का ते करू, असं करू का, त्याची सारखी ही भुनभुन राहायची. आणि इकडे मात्र जे कोणी म्हणेल अरे याला हे असं फवारणी कर, हे होते ते ते करायचा. आणि जो संयमी आहे तो ते पीक येण्याची वाट बघत होता. त्या शेतामध्ये तो कष्ट करत होता, तो सहन त्रास असा आपला सहन करत होता. याला कष्ट नको वाटत होते. ऊन जास्त झालं की ऊन लागते म्हणून एकदा काय झालं, भयंकर ऊन पडलं होतं आणि तो हरभराही वाळला होता आणि त्यामुळे सगळे हरभरे हे खाली जात होते. ते फुटून हरभरे गळत असतात. तेव्हा जो संयमी मित्र आहे तो हळूहळू आपलं काम करत असतो आणि त्याचा सर्व हरभरा एका त्याच्या घरामध्ये जाऊन पडतो आणि याचा मला ऊन लागते, मला सहन होत नाही असं सारखं भुनभुन करत याचा हरभरा मात्र सगळा नासधूस होतो आणि ते शेतामध्ये खाली सगळं गळून जातो. तेव्हा तो त्या संयमी मित्राकडे येतो आणि त्यांना म्हणतो, तू एवढ्या उन्हामध्ये एवढ्या ह्याच्यात हा हरभरा तू कसा काढलास? तेव्हा तो म्हणतो, मानलं तर ऊन आहे, नाही मानलं तर लागतच नाही. आणि याच कारणाने त्याच्या घरामध्ये त्याला त्याचं पीक मात्र चांगलं झालं आणि याचं सगळं पीक हे खाली गळून गेलं. उतावीळ अस्थिर असतो. मानवी जीवनात याची काय भूमिका असते यावर एक लीळा आपल्याला सांगून जाते. आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला लगाम लावणं, संयमाची बुद्धी ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं. स्वामींच्या सान्निध्यात ना देमती नावाची एक भक्त होत्या. त्या देमती पैठणकर. या देमाईचा जन्म पैठण येथे ब्राह्मण कुळात झाला.
आई वडिलांनी या देमाईचा विवाह लहानपणीच केला होता, पण काही कालाने त्या बालविधवा झाल्या. त्यांचा पती मात्र मृत्यू पावला आणि ते आपल्या भावाच्या घरी देमाई राहत होते. पण पहिल्या काळामध्ये प्राचीन काळी जेव्हा एखादी स्त्री विधवा होत होती ना, तिला व्रत पूजा असे कठीण व्रत करायचे, अशी ती पहिल्या लोकीची प्रथा होती. देमाईसा ही धार्मिक होती. ती दररोज पुराण श्रवण करत असत. या पुराण श्रवणामुळे तिच्या मनावरही चांगले संस्कार रुजले होते. एकदा स्वामींची आणि त्या देमतीची भेट पैठण येथे भेट झाली होती. तेव्हापासून ती स्वामींच्या सान्निध्यात राहत असे. तेव्हा नागूबाईसाने थोडेसे वाकडे बोलताच तिच्या रागाचा पारा चढत होता आणि त्यांचे भांडण झाले की त्यांची कुरकुर ही स्वामीपर्यंत जात होती. तेव्हा स्वामींच्या श्रीमुखातून एक सूत्र निर्माण झालेलं आहे, साता पाचाचा सासूरवास सहन करावा की. असंच एकदा आणि दोघीही रागीट स्वभावाच्या असल्यामुळे आणि त्या दोघीही अशा रागीट स्वभावाच्या असल्यामुळे त्यांचे भांडण हे विकोपाला जाऊन जायचे आणि त्यांचे घराणे हे स्वामीकडे येई. एकदा देमाईसा पैठणला येऊन स्वामींच्या सान्निध्यात राहिली. तेव्हा बाईसा आणि देमाईसा यांची कुरबुर झाली. बाईसा स्वामीकडे येऊन म्हणाल्या, बाबा यांना पाठवून द्या, ह्या भांडत आहेत. मग स्वामी त्या देमतीला म्हणाले, तुम्ही इथून जा. स्वामींनी जा असे म्हटले तर तिचे मन हे स्वामींना सोडून जाण्यास तयार नव्हते. ज्यांच्या हृदयातून भक्तीचा झरा वाहतो तो एखाद्या केरकचऱ्याने थोडा चालणार आहे. तिचे हृदय कठोर नव्हते, तर ती खूप प्रेमळ होती. तिला स्वामीविषयी आवड वाटत होती, त्यामुळे तिच्या प्रेमळ हृदयात एकाकी एक उद्गार बाहेर पडले आणि ती म्हणायला लागली, पाऊले म्हणितले न करीती हरी, पाऊले म्हणितले न करीती हरी, कवनी परी जाओ आम्ही, कवनी परी जाओ आम्ही, तुझे चरणी रंगले मन, कायसिया कान्हा पाठविसी. तुझ्या चरणावर माझे मन मन रंगले आहे आणि मला तुझ्यापासून दूर, हे ईश्वरा परमेश्वरा, मला तुझ्यापासून दूर का करत आहेस? तीच परमेश्वराला प्रार्थना करू लागली, हे कृष्णा भगवंता, तुझ्या चरणाच्या ठिकाणी माझे मन हे रंगून गेले आहे, तुझ्यामुळे आम्ही आनंदात निमग्न असतो, आता तू येथून कुठे पाठवतोस? तुला सोडून जावेसे वाटत नाही. तू दयाळू असता असा निष्ठुर कसा झालास? ही देमाईसाची प्रार्थना ऐकून स्वामी म्हणाले, देमती तुम्ही राहा, तुम्हाला एक महिना राहण्याची आज्ञा आहे. हे ऐकून जसा वरुण राजा धरतीकडे यावा आणि धरतीला आनंद व्हावा असा आनंद त्या भक्ताला, त्या देमाईसाला झाला होता. देमाईसा ही कृष्ण भक्त होती, तिला कृष्ण भगवंताचे संपूर्ण चरित्र पाठ होते. कृष्ण भक्ताला या युगात श्री चक्रधर कृष्ण रूपाने भेटले तेव्हा देमाईसाचे जीवन हे निर्मल मोत्यासारखे झाले. या तिच्या भक्तीकडे पाहून स्वामी संतुष्ट होत होते. ते तिचा मान ठेवीत असत. स्वामी सावळेद्वारला आले तेव्हा दायमभट्ट स्वामीचे त्यांनी विनंती केली. मग स्वामी त्या दायमभट्टाने स्वामींना विनंती केली की जिजी स्वामी या घोड्यावर बसावे. घोड्यावर बसण्याची त्यांनी स्वामीला विनंती केली. मग स्वामी घोड्यावर बसले. तेव्हा स्वामी देमाईसाला म्हणाले, देमती या घोड्यावर बसा. मग देमाईसाने घोड्यावर हात ठेवला आणि म्हणाली, जीजी झाले नव्हे? त्यावर स्वामींनी तिला कुब्जेची व कृष्णाची गोष्ट सांगून ते तिला म्हणाले, तुम्ही उद्धवासारखे केले. ती स्वामींच्या सान्निध्यात राहिल्या होत्या. अशा ह्या देमती भक्त स्वामींच्या सान्निध्यात राहिल्या, स्वामींची सेवा करत होत्या. पण एकदा बाईसाच्या नंतर स्वामी त्या देमाईसाला, त्या भक्ताला बोलवत असतात की बाई आता बाईसा नाहीत, स्वामींच्या सेवेसाठी कोणी नाही, तुम्ही या. आता बाईसा नाही, तुम्हाला इथे किती राहावं वाटत होतं. आता बाईसा नाहीत, स्वामींच्या सेवेसाठी बी कोणी नाही. तेव्हा भटोबा ती देमाईसा भक्त स्वामींचे गुणवर्णन करून ईश्वर चिंतन करीत असे. अशा प्रकारे भक्ती करणारी देमाईसा थोर भाग्याची होती, परंतु तिच्या स्वभावामुळे तिच्या या भाग्याला तडा गेला. तिला स्वामीजवळ राहावसे वाटे, परंतु बाईसा भांडत असल्यामुळे आणि तिचाही स्वभाव रागीट असल्यामुळे, तिच्या स्वभावात संयम नसल्यामुळे तिला स्वामीच्या सान्निध्याचा लाभ मिळाला नाही. पुढे कालांतराने बाईसाने देहत्याग केल्यावर स्वामी देमतीला म्हणाले, आता बाईसा गेली, तुम्ही आमच्याजवळ राहा. तेव्हा ती म्हणाली, जीजी, माझे दैव चांगले नाही, माझे भाग्य फुटके आहे, मला राहणे शक्य नाही. असे म्हणून स्वामीच्या सान्निध्यातून ती निघून पैठणला गेली. स्वामीच्या सान्निध्यातून ती निघाली आणि आपल्या भावाजवळ पैठणला जाऊन राहू लागली. त्यानंतर त्या देमाईसाची आणि स्वामींची कधीच भेट झाली नाही.